भाविकांच्या स्वागतासाठी उभे करण्यात आले आहेत.
गावाला महागणपती नांदला, गणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस कमानींवर अष्टविनायकांच्या बसवलेल्या मूर्त्या आपल्याला पाहता येतात.
पहाटे देव
येथूनच आपण मंदिराकडे जाण्याकरता निघतो. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला विविध वस्तूंचे स्टॉल तसेच हारांचे स्टॉल आहेत. येथे देवाला लागणारे पूजेचे सर्व साहित्य मिळेल. येथूनच काही अंतर चालून आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. मंदिराजवळ आलो असता समोरच आपल्याला महादेवाचे आणि मुंजोबा देवाचे दर्शन होते. एका आख्यायिकेनुसार ऋषी गृत्समद यांचा मुलगा त्रिपुरासूर हा एक बुद्धिमान बालक आणि गणेशाचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीने.